पहिल्यांदाच उदगीर या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांची सभा होणार आहे आणि ते लातूर लोकसभेचे उमेदवार शिवाजी बंडेप्पा काळगे यांच्या प्रचारार्थ ते या उदगीर ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत आहेत उदगीर तालुक्याचे राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कल्याण पाटील. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की काय सभा होणार आहे, कशी होणार आहे. काय सांगाल, एकंदरीत पहिल्यांदाच लातूरमध्ये प्रियंका गांधी येत आहेत, काय सांगता?
प्रियंका गांधी लातूरमध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या सभेचं महाविकास आघाडी लातूरच्या वतीनं भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. लोक या सभेमध्ये सामील होण्यासाठी उत्सुक आहेत. अनेक भागातून आम्हाला फोन येत आहेत. सभेचं टायमिंग हा तीनचा आहे. सुरक्षा आणि बंदोबस्ताच्या दृष्टीनं माझं सर्व जनतेला आव्हान आहे की आपण दोन वाजेपर्यंत जिल्हा परिषद मैदान उदगीरमध्ये या ठिकाणी या सभेच्या ठिकाणी सामील व्हावं.
एकंदरीत जर बघितलं जातं की आरोप प्रत्यारोपाच्या फैरी होत आहेत. एकीकडं डॉक्टर काळगेंच्या प्रमाणपत्राविषयी जे भाजप आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं, त्यांच्या नेत्यांकडनं आरोप केले जात आहेत. काय
हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या लोकांना हे संविधानच मान्य नाही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अधिकारातून त्यांना रिझर्वेशन मिळालेलं आहे. शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा मायक्रो मायनॉरिटी असणाऱ्या लोकांना प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं. त्याच घटनेला आधारित आमचा उमेदवार आहे. त्यामुळं या त्यांच्या आरोपांमध्ये तथ्यहीन हे आरोप आहेत.
एकंदरीत आता शेवटचा टप्पा जो आहे तो आता आलेला आहे. मतदानाच्या पूर्व दिशेला आपण जात आहोत. कशा पद्धतीनं आता तयारी झालेली आहे, काय वाटतंय?
आम्ही ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जो फिरतोय, प्रचंड प्रतिसाद लोकांचा आहे. आज जर पाहिलं तर लोक या दहा वर्षाच्या कारभारांना कंटाळलेला आहे आणि लोकांमध्ये काँग्रेसबद्दल, काँग्रेसच देशामध्ये सर्वसामान्याला न्याय देऊ शकतंय, गोरगरिबांना आधार देऊ शकतंय, तरुणांना नोकऱ्या देऊ शकतंय, ही सर्वसमावेशक धोरण काँग्रेस अवलंबू शकतंय हा विश्वास आहे. त्यामुळे प्रचंड लोक काँग्रेससोबत आहे आणि लातूर लोकसभा ही विजयाकडे जात आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
एकंदरीत जर बघितलं गेलं तर भाजप ही मोठ्या तयारीनं सुरुवात केलेली आहे. आता एकोणतीस तारखेला नरेंद्र मोदींची सभा आहे. या सभेचा काही परिणाम पडेल का?
आता त्या सभा ऐकून आणि तेच तेच बोलणं ऐकून लोकांना ते पाठ झालेलं आहे. त्यांनी महागाईच्या मुद्द्यावर काय बोललं, तरुणांबद्दल काय बोललं होतं, शेतकऱ्यांबद्दल काय बोललं होतं आणि महागल्या दहा वर्षामध्ये काय परिस्थिती आहे लोकांना माहीत झालेलं आहे. तरुण नैराश्यामध्ये चाललेला आहे, सर्वसामान्य माणूस अडचणीत चाललेला आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळं त्यांच्या आता भूलथापाला कोणी बळी पडणार नाही. लोक काँग्रेससोबत आहेत आणि काँग्रेससोबतच राहतील याचा आत्मविश्वास मला आहे.
काय वाटतंय, तुम्ही उदगीर तालुक्याचे तालुका प्रतिनिधी अ, तालुका अध्यक्ष आहात, अ, कशा पद्धतीनं काँग्रेसला अ, मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळेल का, काय वाटतं?
उदगीर शहर तर नेहमी काँग्रेसच्या बाजूनं राहिलेलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये आज आम्ही फिरतोय, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. राहुलजी गांधी, प्रियांका गांधी ज्या बोलतायत त्या कृतीमध्ये उतरतायत. आणि या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं, शिवराज पाटील चाकूरकर साहेब, विलासराव देशमुख साहेब आणि त्याच्यानंतर सहकारामध्ये दिलीपराव देशमुख साहेब नेतृत्व करतायत. अमित भैया आणि धीरज भैयाच्या नेतृत्वाखाली लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक निश्चित डॉक्टर बंडप्पा काळगे यांच्या विजयाच्या दृष्टीनं पुढे जाते असं माझं मत आहे.
अ, अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील, अ, बसवराज पाटील अ, अ, जे असतील किंवा अ, उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे असतील, हे भाजपमध्ये गेलेले आहेत, यांचा काही परिणाम होईल का?
खरं तर त्यांच्याबद्दल काही टिप्पणी करावं हे माझी वैयक्तिक भूमिका नाही आहे. सध्याच्या प्रचाराची भूमिका जर पाहिलं तर लोकांनी ही निवडणूक हातात घेतली आहे, त्यामुळं ही निवडणूक आता जनताच पुढे घेऊन जाते आहे. त्यामुळं इथं मी काय प्रचार करतोय, आणखीन कोण काय प्रचार करते त्याच्यात नाही, लोकांच्या समस्यामुळं लोकांनी लोकांच्या हातात घेतलेली निवडणूक आहे आणि ते काँग्रेसच्या विजयाकडे चाललेली आहे.
एकंदरीत अ, हे अ, तालुका अध्यक्ष होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आणि लोकांनी विजयाची जी अ, दिशा आहे, अ, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांनी आपल्या हातात घेतल्यात असं त्यांचं म्हणणं आहे आणि लातूर येथून काँग्रेसची सीट नक्कीच लागेल असाही त्यांचा ध्यास आहे.